तुम्ही पोरांनो मोठी झालात, तुमची चप्पल बापाला यायला लागली आणि तुम्ही एकदा बापाच्या खांद्याला आलात ना, मग बाप तुम्हाला रागवत नाही, तुम्हाला ओरडत नाही, तो फार काही बोलत नाही. कारण बापाला माहित असतंय पोरगा आता खांद्याला आलाय, आता बोलून उपयोग नाही. पण बापाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, हॉस्टेलला राहताय, बापाला वाटत असतंय की पोरगा आता इंजिनिअरिंग पास आउट होईल, आता कुठेतरी नोकरीला लागेल, माझा भार थोडासा थोडासा हलका होईल. छोट्या छोट्या अपेक्षा आहेत वडिलांच्या तुमच्याकडनं. त्यांना अपेक्षा नाही की तुम्ही कोट्यवधी रुपये कमवावेत आणि माझ्या समोर आणून ठेवावेत. वडिलांची अपेक्षा आहे, पोरांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, त्यांचं त्यांचं जगणं समृद्ध करावं. बापाची अपेक्षा असते पोरांना आपलं नाव पुसावं. कोणत्या अर्थानं पुसावं? आतापर्यंत तुमची ओळख काय? अमुक अमुक यांचा मुलगा. वडिलांची अपेक्षा आहे एक दिवस असा आला पाहिजे, अमुक अमुक साहेब आहेत ना, त्यांचे वडील आहेत बरं का हे, इथपर्यंत ओळख आली पाहिजे.
नमस्ते. नवा दिवस नवं झाड.
आता तुम्ही पोरांना मोठे झालात, तुमची
महाराष्ट्रात पंधरे असं एक गाव आहे की ज्या ठिकाणी एका चांगल्या कार्याचं कौतुक वृक्षारोपणाने होतं आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या पंधरेत पंधरे गीतानगरचे आमचे रहिवासी मित्र कलर कॉन्ट्रॅक्टर श्री दत्तात्रय शेंडगे यांचे चिरंजीव कुणाल, परवा व्हॉट्सअप फेसबुकवर एक पोस्ट आली की अभियांत्रिकी म्हणजे MSCB बोर्डात ऑफिशियल विभागात त्याची निवड झाली. नक्कीच कौतुकाचा विषय. आणि मी तर नेहमी म्हणतो की सदन कुटुंबातील एखादा मुलगा ज्यावेळेस जॉबला लागतो ते एक वेगळं पण असतं आणि स्ट्रगल करणाऱ्या कुटुंबातला मुलगा ज्यावेळेस जॉबला लागतो त्यावेळेस ते वेगळं पण असतं. आणि तसंच कुणालनी या दिलेल्या परीक्षेत यश मिळवलं आणि नक्कीच सावित्रीवन पंधरे ग्रामविकास मंच टीम तुझ्या कौतुकासाठी सदैव उभी आहे. त्याच्या अनुषंगाने झाड लावलं आहे. कुणाल नमस्ते. कशात निवड झाली तुझी दादा?
MSCB मध्ये विद्युत सहाय्यक.
बरं बरं बरं. कधी परीक्षा दिली ती त्याची?
2 महिन्यापूर्वी.
बरं. ज्यावेळेस पेपर दिला होता त्यावेळेस काय कॉन्फिडन्स होता मनात, म्हणजे काय होईल?
ते माहिती होतं की होणारच आहे.
एवढा कॉन्फिडन्स होता?
अभ्यास केला होता.
अभ्यास असेल.
बरं बरं बरं.
अभ्यास करत होतो 2 वर्ष करत होतो.
2 वर्ष. सध्या तू पंधारे दिसत नाही, कुठं असतोस?
पुण्यामध्ये.
पाहुण्यांकडं?
हा.
काकांकडं असतो असं कळलं.
मावशी.
काका मावशी तिथं. ठीक आहे. पंत सगळ्या गावाचं दत्तात्रय शेंडगे असलं तरी आमचं पंत इथं. खरं तर ज्या दिवशी निवड झाली त्या दिवशी तुम्ही एक वेगळ्या प्रकारे एक समाधानाने मला हात केलता आणि नंतर कळलं की पोरगाही झालं. आज कसं वाटतंय?
तुम्हाला ज्यावेळेस भेटलो ना त्याच्या अगोदर 5 मिनिटापूर्वीच मला ह्याचा फोन आला.
अरे बापरे, ग्रेट.
त्याच्यावर मी गावातच निघालो, तेवढ्यात तुम्ही समोर दिसला, त्यामुळे वेगळं दिसणारच की.
आणि ती ती झाल्याच्या नंतर लोकांनी भाऊ कौतुक केलं, प्रेम करणाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. परवा सत्काराला टीम आलती सुनेत्रजीत. भावना काय बाप म्हणून व्यक्त होता येत नाही.
आता काय शब्दात
आणि जी सेवा करताय गीताबाईची किंवा सोनेश्वराची ती
हे प्रामाणिकपणाचं फळच मिळालं आपल्याला.
Great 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 great. तर असं हे पप्पा, असा हा त्यांचा चिरंजीव आणि पंधरी ग्राम विकास मंच सावित्री पण नक्कीच अशा विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी सदैव तयार असणार आहे. खूप खूप शुभेच्छा. Okay okay.
जरी कमी तिथेच राहते. म्हणजे सकाळी फोन केला तेव्हा तिथेच नव्हतो ना.
कुठून?
शुभ असते.
शोभांचा मनोज, दोघं खास दोस्त. तुमची एका क्लासमेट का मनोज? हा.
राजा भाऊ, पटकन.